नमस्कार, जय हरी माऊली. आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या स्वर संगीत या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा आणि घंटी या चिन्हाला प्रेस करा.
नका दळू लागे देवा, दुखेल मनगट, एकटीच दळते देवा, शीण नाही येत. एकटीच दळते देवा, शीण नाही येत. नका दळू लागे देवा, दुखेल मनगट, एकटीच दळते देवा, शीण नाही येत. एकटीच दळते देवा, शीण नाही येत. सभा मंडपाच्या भिंती जनी सारवीत, पंढरीचे पांडुरंग आले रातोरात. सभा मंडपाच्या भिंती जनी सारवीत, पंढरीचे पांडुरंग आले रातोरात. नका दळू लागे देवा, दुखेल मनगट, एकटीच दळते देवा, शीण नाही येत. एकटीच दळते देवा, शीण नाही येत. एकटीच दळते देवा, शीण नाही येत. जनीच्या वाड्यात तुळस घन दाट, पंढरीचे पांडुरंग चुकतील वाट. जनीच्या वाड्यात तुळस घन दाट, पंढरीचे पांडुरंग चुकतील वाट. नका दळू लागे देवा, दुखेल मनगट, एकटीच दळते देवा, शीण नाही येत. एकटीच दळते देवा, शीण नाही येत. एकटीच दळते देवा, शीण नाही येत. नाम म्हणे पांडुरंगा, चला माझ्या घरी, दुखतील तुमचे पाय घेतो खांद्यावरी. नाम म्हणे पांडुरंगा, चला माझ्या घरी, दुखतील तुमचे पाय घेतो खांद्यावरी. नका दळू लागे देवा, दुखेल मनगट, एकटीच दळते देवा शीन नाही येत, एकटीच दळते देवा शीन नाही येत, एकटीच दळते देवा शीन नाही येत. धन्यवाद.